सोलापुरात एकोणपन्नास पॉईंट सतरा टक्के तर माढ्यात पन्नास टक्के मतदान. सांगोला येथे पेट्रोल टाकून ई व्ही एम मशीन जाळण्याचा प्रयत्न.
महाराष्ट्रात आज तिसऱ्या टप्प्यात लोकसभेचा मतदान झालं असून यामध्ये खऱ्या अर्थाने सामना आपणास बघण्यास मिळाला आहे. सोलापुरात काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे तर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांची लढत होणार असून बारामती येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुप्रिया सुळे व अजितदादा गटाचे सुनेत्रा पवार यांची लढत होणार असून बारामतीत शरद पवार यांनी आपली पूर्ण ताकद लावली आहे. तसेच त्यांची कन्या सुप्रिया सुळे यांच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. तर सोलापुरात काँग्रेस ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आपली कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना बळकट करण्याचा प्रयत्न करीत आहेत. काटकसरीशी असा हा सामना असून यामध्ये आज सोलापुरामध्ये जे मतदान झाले तर आतापर्यंतची आकडेवारी आल्यानुसार सोलापुरामध्ये एकोणपन्नास पॉईंट सतरा तर माढ्यामध्ये पन्नास टक्के मतदान झाले आहे.
आतापर्यंत लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात झालेल्या मतदानात भारतात साठ टक्के मतदान झाले असून पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न पॉईंट चाळीस टक्के इतके मतदान झाले आहे.
सांगोल्यामध्ये मात्र एका ठिकाणी मतदान केंद्रावर गालबोट लागले आहे. तेथे एका तरुणाने E V M machine petrol टाकून जाळण्याचा प्रयत्न केला.
सांगोला.
सांगोलामधील बागलवाडीतील बूथ क्रमांक शहाऐंशीवर दुपारी एकच्या सुमारास हा प्रकार घडला. मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असताना एक तरुण एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी करीत मतदान केंद्रात घुसला. त्यानंतर त्याने मतदान यंत्र हातात घेत पेट्रोल ओतले आणि पेटवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मशीन बंद पडली. दरम्यान या घटनेमुळे मतदान प्रक्रिया काही काळासाठी थांबवण्यात आली. उपस्थित मतदान केंद्रावरील पोलिसांनी त्या तरुणास ताब्यात घेतले. त्यानंतर तासभरात दुसरे मन मतदान यंत्र मशीन आणून पुन्हा पहिल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू केली. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी महाराष्ट्रात अकरा जागासाठी मतदान सुरू आहे. लोकशाहीचा उत्सव समजल्या जाणाऱ्या या निवडणुकीसाठी लोक मोठ्या प्रमाणात मतदान करायला घराबाहेर पडले असताना सोलापूर जिल्ह्यात मात्र या प्रकारामुळे गालबोट लागले आहे.
अस्सल खवय्यांची पहिली पसंती श्रवण सावजी बिर्याणी हाऊस. रुचकर आणि चविष्ट व्हेज नॉन व्हेज जेवणाचे एकमेव ठिकाण. आमच्या इथे खिमा उंडे, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, मटन अचार, बारीक खिमा, खारी बोटी, मटन मसाला, चिकन मसाला, chicken sixty five, mutton dry, Sangam Savji यासारख्या लज्जतदार डिशेस. यासह प्युअर व्हेज मध्ये स्वादिष्ट पुलाव, मटर पनीर, दाल तडका, पालक पनीर, शेंगा भाजी आपल्याला देईल भोजनाचे परिपूर्ण समाधान. तसेच पार्टी असो अथवा घरगुती कार्यक्रम, आमच्याकडे किलोप्रमाणे ऑर्डर स्वीकारले जातील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, ग्राहकांसाठी विनम्र आणि तत्पर सेवा. आपल्या खास व्यक्तीसोबत आणि कुटुंबियांसमवेत एकदा श्रवण सावजी बिर्याणी हाऊसला अवश्य भेट द्या. श्रवण सावजी बिर्याणी हाऊस, चार बी, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी अकरा सत्याहत्तर. स्विगी आणि झोमॅटोवरही घरपोच सेवा उपलब्ध.